नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी पुन्हा घेऊन आली आहे एक हेल्दी रेसिपी. आता वरती तुम्हाला कारलं बघून समजलंच असेल की कारल्याची रेसिपी असणार आहे. हां, पण एकदम चविष्ट आणि कडू न होता रेसिपी होईल. तर चला, त्यासाठी कारल्याच्या अशा रिंग्स कट करून घ्यायच्या, त्याच्यामधलं आतील सगळ्या बी आणि हे काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला मीठ लावून ठेवायचं. तुम्ही मिठाच्या पाण्यातही टाकू शकता, पण मीठ लावून ठेवलं की थोड्या वेळाने त्याला पाणी सुटेलच. तर असं आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता इकडे मी पॅन हीट करते आहे, प्रीहीट झालं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि तेल छान गरम होऊन देऊयात. तर तेल गरम झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर फोडणीसाठी पहिलं आपण टाकू मोहरी, नंतर टाकू जिरे. आता याच्यामध्ये जाईल कांदा. आता कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा परततोय तोपर्यंत आपल्याला कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं कडवटपणा आणि घातलेलं मीठही निघून जाईल. स्वच्छ धुवून छान पिळून घ्या आणि आता ते आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. कारलं जितकं छान भाजेल तितका त्याचा कडूपणा कमी येईल. तर आता कारलं आपलं भाजून झालं आहे, तर याच्यामध्ये जाईल पावडर मसाले जे आहेत हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, धनपूड आणि आलं लसणाची पेस्ट. आता हे सगळं जिन्नस टाकले की आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळे तुम्ही छान मिक्स करून घ्या. तर छान मिक्स झालं की थोड्या वेळासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, तर आपल्या भाजीला तेल सुटेपर्यंत. वा, तेल किती छान सुटलं आहे पहा. आता याच्यामध्ये जाईल गूळ. गूळ पावडर असेल तरी चालेल, गूळ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. तुम्हाला जर आंबट गोड असं आवडत असेल तर गूळ थोडा जास्त घातला तरी चालेल. गूळसोबत आता शेंगदाण्याचं कूटही जाईल. शेंगदाण्याचे कूट आणि गूळ टाकून घेतल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हे छान एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण लावून आपल्याला 5 ते 10 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ झाली आहे, कारलं शिजले, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय आणि घमघमाटही छान येतोय. पण इथेच आपल्याला एक मेन ट्रिक वापरायची आहे, ते म्हणजे इथे तुम्ही चिंचेचा कोळ किंवा आमसूल घालू शकता आणि याच्यासोबत लिंबू आवर्जून घाला आणि तुमची भाजी चटपटीत होईल. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you, enjoy.